अडकू शकतो न्यायालयाचा अवमान झाला असं त्यातनं दिसतंय आणि अवमान याचिका दाखल होऊ शकते हे सुद्धा अजित पवारांनी कारण किचा त्रास सुनील तटकरेंना होणार नाही याचा त्रास अजित पवारांना होणार आहे कारण केसेस शरद पवार वर्सेस अजित पवार सुनील तटकरे इज नॉट अ पार्टी त्यांनी काढलेलं जे इन्स्ट्रक्शन्स होते ते सुद्धा कोर्टाने अमान्य केले सांगितलं राष्ट्रीय पातळीवरच्या माणसाने हे काढवलं तुम्ही महाराष्ट्र मर्यादित तेव्हा अजित पवारांना धोक्याचा इशारा आहे की सबसे मस्ती चलती आहे सुप्रीम कोर्टचे नाही चलते या सगळ्या विषयासंदर्भात साहजिक साहजिक आहे आम्ही त्यांना कळवतोय की हे नको करू हे नका करू हे नका आपण पण दिवस काढलेत अवमान याचिकेमध्ये एखादा जर फटका आला ना तो, तो फार दूर गंभीर असतो अवमान याचिकेमध्ये लोक तीन तीन महिने दोन दोन महिने जेलमध्ये जाऊन असते एवढी अवमान याचिका गंभीर आहे आता त्यांचे एवढे मोठे मोठे वकील आहेत जे एका वेळेस पन्नास पन्नास लाख रुपये घेतात एकदा उभा राहिला अशी तीन तीन पाच पाच वकिलांची टोळी असते आमचा एकच वकील असतो अभिषेक म्हणून सांगू त्यांच्याकडे पाच वकील असतात त्या पाच वकिलांना हे जर समजू शकत नाही माझ्यासारख्या सामान्य माणसाला हे समजत आहे शरद त्यांनी एकदाच सांगितलं जितेंद्र माझं म्हणणं नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनीच ते सांगितलं त्याच्यामुळे सर महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून देखील काय पण आज तुम्ही होतच नाही पण राष्ट्रवादीकडे सात जागांची म्हणजे अजित पवारांनी सात जागांची मागणी भाजपकडे केलेली होती अजित पवारांनी अठ्ठेचाळीस जागांची मागणी करावी अमित शहा त्यांना द्यावी आमचं काही म्हणणं नाही फक्त त्यांना अपॉइंटमेंट द्यावी एवढं माझं मत आहे की त्यांना अपॉइंटमेंट द्यायला परंतु सात जागांचा दावा केला तो कुठेतरी घसरताना पाहायला मिळतो आता चार जागा परत एकदा सांगतो मला काय करायचंय आपल्या खाली काय जळते ते बघा दुसऱ्याच्या खाली जायला बघायला जाऊ नका ना आपल्याला सवयच नाही दुसऱ्यामध्ये बोलायची आपण आपल्या आपल्या आपली कुस्ती आपण फिरतो महाविकास आघाडीमध्ये पण जागा वाटपाचं घोडा अडलेलं आहे तुम्ही आग्रही आहात की तुमचं तुमचं जे उमेदवार आहे मीटिंग आहे त्याच्यामध्ये सगळ्या जागा फायनल होतील आणि आपल्याला कळेल उद्या यादी प्रसिद्ध होईल तुम्हाला तेच सांगितलं ना की उद्या साहेब फायनल पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत आणि साहेब उद्या अंतिम करतील मी कोण उद्या यादी जाहीर होईल मग आमची यादी <laughs> <coughs> mm. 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 उद्या दुपारी आहे परंतु उद्या ठाकरे गट आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी शरद पवार एकत्रित पत्रकार परिषद घेऊन ह्या सगळ्या काही जागा आहेत तुमच्या महाविकास आघाडीच्या त्या रिलीज करणार आहेत का नाही आता उद्या आम्ही कुठल्या जागा मागितल्या होत्या कुठल्या जागा दिल्या गेल्या आहेत हे अंतिम शरद पवारांच्याकडेच यादी आहे ना माझ्याकडे तर नाही आहे त्यामुळे पवार साहेब उद्या पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत पार्लमेंटरी बोर्ड हे ह्या पक्षाची निवडणुकीच्या बाबतीतली सर्वोच्च बॉडी असते त्या सर्वोच्च बॉडीकडनं संमती मिळेल आणि साहेब त्याच्यावर सही करतील आणि प्रकरण साहेब मानकरांना या निमित्तानं काय असून करा ज्या पद्धतीनं तुमच्याकडे येत होते ते आणि सातत्यानं बैठका होत होत्या आणि अचानक त्यांच्या माहितीतून तेवढीच जागा मिळेल त्यांचं त्यांचं म्हणणं होतं की मला मी इकडे दोन जागा माहिती होत्या महापासाकडे मात्र मला माहितीची एक जागा मिळाली त्यांनी महाविकास आघाडीत एकच जागा माझी होती होती मिळत होतो आम्ही एक जागा द्यायचं पण केलं होतं पण आता त्यांची इच्छा ते नाराज आहेत असं वाटतंय का मग त्याच्यावर नाराज आहेत सगळंच बोलणं झालं होतं सगळ्या सगळं टी व्हीवर सांगायचं नसतं पण तरी मी एवढं सांगू शकतो की पवार साहेबांनीही त्यांना ग्वाही दिली होती आणि ते स्वतःच कबूल करतायत टी व्हीवर त्यांची एक मुलाखत आहे की मारा हे काय त्यांच्यावर काय परिस्थिती आली असेल कोणी आणली असेल काय झालं असेल हे काय मला माहीत नाही त्यांच्या ते सांगत होते माझ्याकडे बिलकुलच पैसे नाही आहेत त्यामुळे काय झालं असेल कळत आहे कळत नाही मला नाही कळत आहे मी शिव आज पण म्हणेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि ह्या देशातली लोकशाही वाचवायची असेल तर प्रकाश आंबेडकर आम्हाला साथीदार म्हणून हवेच आहे हवेच आहे